उर्फ Punerikaku. तुम्ही देत असलेल्या रिस्पॉन्सबद्दल धन्यवाद. तुम्ही खूप साऱ्या कमेंट्स करताय, खूप साऱ्या प्रश्न विचारताय आणि खूप साऱ्या रिक्वेस्ट पण टाकताय की तुम्ही हे दाखवा, ते दाखवा, हे करा, ते करा. So that is really motivating me की मी ते सगळं जाऊन करावं आणि तुम्हाला जी माहिती हवी आहे ती तुम्हाला द्यावी. तर पहिल्यांदा थोडक्यात माझ्या चॅनलबद्दल सांगते की मी स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते, पण काही स्पेशल टाकत नाही आणि ते तुम्हाला सापडतील. तर हल्ली हल्ली मी हॅशटॅग आणि टाकायला लागली आहे, त्यामुळे hashtag Pradnya Joshi without space किंवा हॅशटॅग Punerikaku without space आणि मग भाजी किंवा असं काहीतरी शोधू शकता तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर. मला नाही माहिती कसं शोधायचं. हल्ली हल्ली मी हॅशटॅग्स देते, पण पूर्वी मी देत नव्हते फारसे, कीवर्ड्स घालायचे कधी कधी. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेलात की तुम्हाला स्वयंपाकाचे व्हिडिओ मिळतील, ज्याच्यामध्ये फूड म्हणून एक आहे, भाज्या, कोशिंबिरी, चटण्या, पुलाव, गुळाची पोळी, पुरणाची पोळी, मोदक असे सगळे स्वयंपाकाचे व्हिडिओ मिळतील. तसंच कुठे काय आई मी हे कसं करू असे पण एक माझी सिरीज आहे, ती तुम्ही बघू शकता. तरुण मुलांना शिकण्यासाठी ते त्याच्यात सोपं सोपं माझा मुलगा जे मला विचारतो, बटाट्याच्या काचऱ्या कशा करू, पिठलं कसं करू, वांग्याची भाजी कशी करू, काय काय मटकीची उसळ कशी करू, तर ते सगळं मी आई मी या सिरीजमध्ये टाकलं आहे. नंतर मी रिव्ह्यूज देत असते प्रॉडक्ट्सचे की एखादं प्रॉडक्ट कसं आहे. तसंच मी कायम इन्फॉर्मेशन देत असते की तुम्हाला कुठे काय कुठे काय मिळेल. तर कुठे काय कुठे काय हे सदरात तुम्हाला पुण्यात कुठे काय मिळतं त्याची माहिती मिळेल. आणि एक मी इथल्या रेस्टॉरंट्समध्ये जाते, हॉटेल्समध्ये राहते बाहेर जाऊन, म्हणजे जसं काशीला गेले, बनारसला आपलं याला गेले, राजस्थानमध्ये जोधपूर, जयपूर, जैसलमेरला गेले किंवा लास वेगासला गेले किंवा कुठेही असं. Hello Rashmi, great, thank you so much, thank you Rashmi. तर असं मी व्हिडिओज टाकत असते. आणि काय बरं मी करते, हां, भातुकलीचे काही माझे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही भातुकली खाली बघा. मिनिएचर कुकिंग खाली काही मोदक वगैरे करून दाखवलेत, मो मोत त्याचे मोतीचुराचे लाडू पण केलेत मी मिनिएचर कुकिंगमध्ये. माझी भातुकली बघण्यासारखी आहे. अल्झायमरवरती मी काय काय टाकलं आहे, नंतर असे काय काय सल्ले देत असते फुकटचे, ज्याच्यासाठी माझी घरची लोकं मला वैतागलेत. ते म्हणतात फुकटचे सल्ले देणं बंद कर, म्हणून मी आता चक्क तुम्हालाच देते. ज्यांना हवेत त्यांनी घ्या, बाकीच्यांनी विसरून जा. काही लोकांना वाटतं की मी खूपच शिकवते, तर त्यांनी प्लीज <laughs> शिकून घेऊ नका, म्हणजे मग, कारण मला नॅचरली मी सल्ले देते फुकटचे, तर ते जर आवडत असेल तर घ्या, नाही तर फिल्टर करा, नका बघू. पण असं सगळं मी करत असते, तर तुम्ही ते बघू शकता.
आज आपला नेहमीच्या प्रथेप्रमाणे आज मी खास तुमच्यासाठी, माझ्या मुलांनी मला सांगितलं, हॅलो रश्मी, काय तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? माझ्या फॅमिलीमध्ये माझा नवरा आहे आणि माझा एक मुलगा आहे की जो आता साधारण सव्वीस सत्तावीस वर्षाचा आहे. दोघंच आहेत आणि माझ्या मुलाचा आत्ता साखरपुडा झाला आहे. सो आता पुढच्या वर्षी होपफुली त्याचं म्हणजे तो लग्न करेल. सो पण इथे मी आणि माझा नवराच राहतो, मुलगा अमेरिकेत असतो. त्यामुळे आणि मी मा स्वयंपाक करायला मला खूप आवडतो. मी नोकरी केली आहे तीस वर्ष आणि तीस वर्षानंतरही मला काहीतरी सारखं करावंसं वाटतं, कारण मी जर काही केलं नाही, काहीतरी रोज काहीतरी केलं नाही ना, तर मला खूप बोर होतं. म्हणून मी ठरवलं आता मी माझ्या यूट्यूब चॅनेललाच फोकस करते आणि मला इन्फॉर्मेशन द्यायला खूप आवडते. तर मी पुण्यातली किंवा जिथे मी जाईन तिथली मी इन्फॉर्मेशन देईन. फॉर एक्झाम्पल, पुण्यात मला जे जे नवीन समजतं ते मी देते. तुम्ही जर काही प्रश्न विचारले तर ते पण मी शोधून काढते. जसं एका सबस्क्रायबरने विचारलं की पितळ्याची भांडी कुठे मिळतील, तर मी एका कारखान्यात जाऊन ते तुम्हाला दाखवलं आहे आत्ताच्याच एका व्हिडिओत. आणि आज मी एका दुकानात गेले होते सकाळी पितळ्याच्या आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी लाईव्ह येईन, पण मी तिकडून लाईव्ह नाही येऊ शकले, पण मी व्हिडिओ काढला आहे, तो उद्या पब्लिश करेन. ओके, तुम्हाला माझं कंटेंट आवडतं आहे, काय आवडतं आहे ते पण सांगा, कारण त्याच्याशिवाय मला कळत नाही की काय तुम्हाला जास्त आवडतं आणि ते का आवडतं. ते एनिवे जेव्हा तुम्हाला स्वतःशी डायलॉग होऊन समजेल की का आवडतं ते मला जरा सांगा, म्हणजे मलाही मदत होईल. तर आज नेहमीच्या प्रथेप्रमाणे मी तुम्हाला साडी दाखवते, कारण मी ही नवीन साडी आणली आहे. मी एकदा दाखवली होती पण तेव्हा माझा ब्लाऊज शिवलेला नव्हता. तर आता मी सिल्कचा एक ब्लाऊज शिवून घेतला आहे. म्हणजे तो रेडीमेड ब्लाऊज होता तो वेगळा, हा सिल्कचा ब्लाऊज मी तुम्हाला एक दुकान मी दाखवणार आहे, मला दाखवायचं आहे तुम्हाला एक दुकान की जिथून तुम्ही कापडं घेऊ शकता मॅचिंगला. तर ते घेतला. आणि ही साडी तर मी आणलीच होती बनारसवरनं. तुम्हाला माहिती आहे काशी म्हणजेच बनारस म्हणजेच वाराणसी. तर तिकडे मी गेले होते आणि येस येस मला पण तू प्रज्ञाच म्हण, <laughs> मला चालतं, मला ए प्रज्ञा म्हणलेलं. So so we are friends actually, age is just a number, right? तर तुम्ही मला ए म्हणू शकता, प्रज्ञा, ए प्रज्ञा. तर मी तुम्हाला काय सांगते की ही वाराणसी म्हणजे काशी, काशी म्हणजेच बनारस. तर बनारसच्या काही साड्या फेमस आहेत, तर त्यातली ही बनारसची जॉर्जेट आहे. आणि मी यावेळेला काळी घेऊन आले कारण माझी ही तिसरी काळी आहे आणि संक्रांतीचा टाईम आहे, म्हणजे आत्ता रथसप्तमी वगैरे, तर म्हणलं आत्ताच तुम्हाला नेसून दाखवावी. आधी एकदा मी नेसले होते. बाय the way मी मंगळसूत्र वगैरे घालत नाही, पण म्हणजे घालते कधी कधी, पण मी जिमला जाते तर इथे टोच टोचायचं ते म्हणून मी काढलं. मग कधी कधी वाटतं कोणी ओढेल म्हणून मी असं काही घालत नाही. तर माझ्या हातात वगैरे तसं काही जनरली नसतं. पण मी मॅरिड आहे आणि माझा नवरा इथे शेजारी आराम करतोय, तो ऑफिसमधनं आला आहे. त्याला मी सांगितलं की मी पिठलं देते तुला करून थोड्या वेळाने, माझं लाईव्ह सेशन झाल्यावर. सो त्याच्या परवानगीनेच मी आत्ता लाईव्ह सेशन करते आहे. सो मी आणि माझा नवरा इथे दोघंच राहतो पुण्यात. मी पुण्याची आहे.
तर ही साडी तुम्हाला दाखवलेली आहे, त्यामुळे आता मी विचारत नाही तुम्हाला कशी वाटली वगैरे, पण याचा पदर किती मस्त आहे. आणि ही प्युअर जॉर्जेट मी तिकडून आणली बनारसवरनं. बनारस नाही म्हणायचं त्याला, काशी म्हणायचं. बाय the way, मला हे नवीनच म्हणजे ज्ञान झालं की काशी, लखनौ आणि अयोध्या असं जवळजवळ आहे. त्यामुळे ज्या कोणाला जायचं असेल तर तुम्ही असा तीन गोष्टींचा प्लॅन करू शकता. ज्यांना ट्रेननी जायचं आहे तर ते ॲक्च्युली मला तुमचे शॉपिंगचे व्लॉग्स आवडतात. शॉपिंग पाहून पाहून I am becoming shopaholic. नका करू, हे चांगली गोष्ट नाही आहे शॉपिंग करणं. आता मी रिटायर्ड आहे ना, त्यामुळे मी करत असते शॉपिंग. तुम्ही उगाच खर्च करू नका वायफळ, गरज असेल तर करा, म्हणजे एखादं घ्या छान. पण मी तुम्हाला सांगितलं आहे रूल, म्हणजे मी शिकवत नाही आहे, नाही तर मला ते पण भीती वाटते की तुम्ही म्हणाल या बाई सारखंच शिकवतात. पण <laughs> कारण माझं काय आहे ना, तर हां, शॉपिंग आवडतंय, चांगली गोष्ट आहे. आणि मी तुम्हाला अजून नवीन नवीन उद्योग सांगेन, कुठे कुठे काय काय शॉपिंगला कुठे काय मिळतं. पण तर आधी या साडीबद्दल बोलते की ही साडी मला तर खूप आवडली आहे, नेसून मला छान वाटतंय. आणि एक काळी साडी माझ्या कलेक्शनमध्ये आली जी आता नव्हती, पण मी मागचे दोन तुम्हाला गाऊन पण दाखवलेत लाईव्ह सेशनमध्ये, तर त्या पण आधी साड्या होत्या आणि मग मी त्यांचे गाऊन्स केलेत. तर हे झालं साडीबद्दल. आत मला एक व्हिडिओ असा पण करायचा आहे की ज्याच्यामध्ये पेटीकोट्स, साडीच्या आतले पेटीकोट्स याच्याबद्दल मला बोलायचं आहे, पण आत्ता मला वेळ नाही आहे. तर आज मी सकाळी गेले होते ह्याच्यात कुठे बरं, पितळ्याचं दुकान, ज्या एका सबस्क्रायबरनी सांगितलं होतं की पितळ्याचं दुकान आहे, तर आधीचा आपण जो बघितला आहे व्हिडिओ त्यामध्ये पण ते करून देतात, पण ते ऑर्डरप्रमाणे करून देतात आणि त्यांचं मोस्टली कॉन्ट्रॅक्ट मोठमोठ्या एजन्सीची आहे. त्यामुळे जेव्हा ते ती पातेली वगैरे बनवतात तेव्हा जर तुम्ही त्यांना सांगून ठेवलं की मला इंटरेस्ट आहे पातेलं घेण्यात तुमच्याकडनं, तर मग तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता. त्यांची क्वालिटी अप्रतिम आहे, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही. कारण त्यांच्याकडे जी भांडी आहेत पितळ्याची ती बारा गेजमधली वगैरे ते बनवून देतात. आणि त्यांची भातुकलीतली जर तुम्ही भांडी बघितली, शिंकाळं आणि ते ताटाळं वगैरे, तर ती मी फोटो टाकला आहे त्या एका व्हिडिओत, तर इतकी सुंदर क्वालिटीची आहेत ना की तुम्ही तिकडे ऑर्डर करू शकता. त्या मॅडमचा मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर काही लोकांना वाटतं ते माझं दुकान आहे, ते माझं दुकान नाही आहे, मी फक्त यूट्यूबर आहे. तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवर सांगू शकता की मला तुमचं इतक्या लिटरचं भांडं हवं आहे, तर मग त्या बनवतील तर तुम्हाला सांगतील. ओके, या पण शॉपिंग करा, हे हेच वय शॉपिंगचं आहे ना. मी माझ्या मुलाला पण स्पॉईल करत असते. तिकडे गेले म्हणजे त्याच्याकडे गेले तर मी त्याला शॉर्ट्स घेऊन देते ट्रिप. मला असं वाटतं त्याने हायकिंगला शॉर्ट्स घालाव्या, तर मी एकदा जाते आणि एक नाही घेत, एक दोन तीन चार अशा घेऊन देते त्याला. तर शॉपिंग करते मी आणि मलाही पहिल्यापासूनची सवय आहे, बिंज शॉपिंग करते मी. आणि क एकदा गेले की धाड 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 खरेदी करते. पण ठीक आहे, कमवत असाल तर मग कधी कधी ट्वेंटी पर्सेंट, कधी कधी टेन पर्सेंट खर्च केले पाहिजेत ना आपल्याला. शॉपिंग पण कधी कधी बरं वाटतं. तर करा करा, अगदी काय सगळे साठवू नका, मनाला आलं की करा, पण थोडं सेव्ह पण करा.
परत सल्ला दिला. मला इतकी भीती वाटते ना सल्ला द्यायची हल्ली. आज तर एक तर मी लो मूडमध्ये आहे खूप, कारण मला माझ्यातले जे प्रत्येक माणसामध्ये काही चांगलं असतं, काही वाईट असतं रे. आज माझ्यातले जे <laughs> वाईट आहे तेच मला सगळ्यांनी दाखवलंय आणि असं राक्षस करून, तर मलाच माझी भीती वाटते. असं तुमचं पण होतं का कधी कधी की आपल्यातले दुर्गुण आपल्याला दिसतात आणि मग असं वाटतं माय गॉड आपण किती वाईट व्यक्ती आहोत? तसं माझं आज झालं आहे. तर I am feeling low today actually. पण ठीक आहे, तुमच्याशी बोलताना मला बरं वाटतं. पण मला हे सांगा की तुम्हाला कधी कधी असं वाटतं का? आणि I am sure माझं हे उद्यापर्यंत नॉर्मल होईल, कारण प्रत्येक व्यक्ती is a bundle of काही चांगल्या गोष्टी आणि काही वाईट. तर कधी कधी कोणी वाईट सांगितलं की आपल्याला थोडंसं ते डायजेस्ट करायला वेळ लागतो ना आपल्याबद्दलचं वाईट. पण एकच आहे की आपल्याला स्वतःला आरशात बघायचं आणि ते ॲक्सेप्ट करायचं and take it as a feedback and as a gift. मग आपण त्याच्यावर काम करू शकतो. त्यामुळे फीडबॅक तर घ्यावाच लागतो. पण that's why I am feeling little low. तर मी काय सांगत होते की आज मी ते पितळ्याचं दुकानात, हां, तर ते ती फॅक्टरी तर तुम्ही बघाच, तिकडून पण घेऊ शकता. पण काही लोकांना ना आज जाऊन आजच खरेदी करायचं असतं भांडं, तर ते कसं मिळणार? तर त्याच्यासाठी हे दुकान मी आपल्या एका सबस्क्रायबरनी मला सांगितलं. एकच मिनिट, आता परत मी एक मिनिटात आले. मी ना कितीही तयारी केली तरी मला नंतर हे होतं काय, काहीतरी तर विसरतेच मी. काय बरं, थांबा हां, नाहीच आहे याच फोनमध्ये. त्यांचं नाव मी ना उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण <clears throat> त्यांनी ना त्या व्हिडिओच्या खालीच कमेंट केली आहे की तुम्ही भांडे आळीत जा म्हणून. मग मी गुगल मॅपवरती बघितलं, ते चक्क म्हणजे जेंट्स आहेत कोणीतरी, पण त्यांनी कमेंट केली भांडेआळीत जा म्हणून. मी गुगल मॅपवर गॅ भांडेआळी बघितलं तर मला तिथे काही दुकानं दिसली. तर मी म्हणलं आज त्या दुकानात जावं. तर त्याचं नाव काय आहे बरं, काहीतरी मेटल्स, मी विसरले, श्रीपाद मेटल्स नावाचं दुकान आहे. तर मी तुम्हाला एक्झॅक्टली पत्ता सांगते. बरेच लोकांना व्हिडिओ बघत नाहीत आणि म्हणतात मॅडम पत्ता द्या पत्ता द्या. तर तसं नाही, व्हिडिओ बघितला तर मी क्लिअर पत्ता सांगितलेला असतो. तर आपण जेव्हा जोगेश्वरीकडनं जातो तेव्हा दगडूशेठकडे आपण उजवीकडे वळतो. हे पुण्याबद्दल बोलते मी. तर दगडूशेठ जोगेश्वरी, तांबडी जोगेश्वरी का काय गा ग्रामदेवता आहे आपली जोगेश्वरी आप्पा म्हणून चौकात, तिकडून आपण जातो दगडूशेठला. दगडूशेठला उजवीकडे वळतो आणि सरळ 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 जायचं. किंवा ज्याला काय बरं म्हणतात, राम चौक, रामशी नावच आठवत नाही हल्ली मला. तो कुठला तरी एक चे चौक येतो मेन मंडईच्या बाहेर, तर तो जो चौक आहे तर त्या चौकात जायचं किंवा हे इथून सरळ डायरेक्ट जायचं दगडूशेठवरनं सरळ सरळ जायचं की एक दत्त मंदिर लागतं, तिथून डावीकडनं जायचं. मग पुढे साठे टाईल्स वगैरे अशी दुकानं आहेत. त्याच्या किंचित पुढे सरळ सरळ अजून गेलं की डावीकडे ना एक भेळेचं मुरमुरे कुरमुरेचं दुकान आहे, तिथे लेफ्ट टर्न घ्यायचं. आणि लेफ्ट टर्न घेतला की थोडंसं चालत गेलं की उजव्या हाताला एक शिवसेना असा एक फलक आहे आणि त्याच्या तिथे एक ते श्रीपाद मेटल्स दुकान आहे.
तर त्यांचं गुगल मॅपवरती असं सर्च करून मिळतं का नाही मला माहीत नाही, बहुतेक मिळतं. श्रीपाद श्रीपाद स्टीलची भांडी का काहीतरी असं, सॉरी ब्रास भांडी का असं काहीतरी त्याचं नाव आहे. तर मी आता ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते की तुम्ही गुगल मॅपमध्ये काय सर्च करा आणि तो कुठला चौक आहे ना तो पण चौक देते आणि कसं जायचं तो पण मी पत्ता देते. तर त्या पत्त्यावरनं जाऊन तुम्ही तिकडे जाऊन भांडी चक्क घेऊन येऊ शकता. त्यांच्याकडे सर्व प्रकारची भांडी आहेत, म्हणजे भांडी पण आहेत नॉर्मल जशी आपण ज्याला म्हणतो ना चौकोनी भांडी स्टीलची असतात तशी, नंतर ज्याला लंगडी म्हणतात म्हणजे ज्याची उंची कमी असते. परवा मी एका व्हिडिओत दाखवलं की ज्याची उंची अगदी छोटी होती ती लंगडी पण आहे तिथे. आणि आता मी जी भांडी आणली आहे ती पण मी दाखवणार आहे, पण मी लंगडी पण घेऊन येते. हे बघा, ही पितळ्याची आहे लंगडी, याची हाईट बघा एवढीशीच आहे आणि ही अशी आतून अशी आहे, कलई केलेली आहे. तर मला ही खूप आवडली. ह्याच्यात मी काल ना बटाट्याचा रस्सा केला होता, मज्जा आली आणि हे पटपट तापतं आणि मस्त वाटतं. तर ही ही मी आत्ता ऑलरेडी त्या फॅक्टरीतनं घेऊन आली आहे आणि आज मी आणली आहे ही, मला वाटतं याला म्हणतात हंडी. तर मी इथनंच अशीच गंमत म्हणून हंडी आणली आहे. म्हटलं बघू तरी असं ते याच्यात आपण बिर्याणी, थोडीशी बिर्याणी असेल किंवा आमटी किंवा कढी करायची असेल तर एकदा गंमत म्हणून करून बघूया. माझी आजी अशी पितळ्याची भांडी वापरायची आणि मी आम्ही सगळी ती टाकून दिली. पण I just think की एकदा वापरली तर याच्यात ना गॅस पटकन तापतो आणि जर जाड जाड बुडाचं आणलं पाहिजे, पण हे लक्षात ठेवा. कारण माझ्या आजीने मला एकदम असं जाताना एक, म्हणजे मी जेव्हा नोकरी बिकरी सोडून नवऱ्याकडे गेले, ते जॉईन झाले ते आर्मीमध्ये, तर एक असं पातेलं खूप मोठं दिलं, पण त्याचं बूड इतकं पातळ होतं की लिटरली मला ते मोडीत काढावं लागलं, कारण त्याच्यात काही घातलं तरी ते जळायचं. त्यामुळे पितळी भांडी ही नेहमी किंवा तांब्याची पण, तर ती नेहमी जाड बुडाची पाहिजे. तर उद्या मी त्याचा व्हिडिओ करून तुम्हाला टाकणार आहे, तुम्ही बघा. आणि बरेच लोक म्हणतील की ते जड असतं वजनाला, मग कसं, पण मी बिलीव्ह मी की तुम्ही पातळ घेतलं त्याचा काही उपयोग नाही, दर दोन मिनिटाला ते जळणार. त्यापेक्षा एकच भांडं घ्या आणि एक व्यवस्थित जाड, म्हणजे बारा तेरा गॅ गेज गेज म्हणतात मला वाटतं, त्या बारा तेरा गेजचं घ्या. नसेल तर बनवून घ्या, त्यांना फोनवर सांगा मला ब बारा तेरा चौदा गेजचं पाहिजे. हे मला वाटतं पंधरा गेजचं वगैरे असेल, पण मी त्यांना म्हणलं हे जाड नाही आहे, मला तेवढं जाड पाहिजे. पण ते म्हटले हे तर वापरून बघा, म्हणून मी एक तुमच्यासाठी वापरायला आणलं आहे, तर ते मी बघीन. तर एकच पितळी भांडं घ्या मग, तुम्हाला जर खूप नसेल घ्यायची तर. पण कसं घ्या की तुम्हाला ते कढईसारखं हवं आहे का, म्हणजे घमेले टाईप, मग जाड घ्या, चांगलं. पातळ घेतलं तर उपयोग नाही.
आणि तुमची स्टाईल ओळखा की तुम्हाला असं छोट्या छोट्या भांड्यात टुकू-टुकू करायला आवडतं का मोठी भांडी घेऊन थोडासा पदार्थ करायला आवडतो. पण माझी स्टाईल अशी आहे की मला मोठं भांडं लागतं, त्याच्याशिवाय मला स्वयंपाक जमत नाही. काही बायकांना ना निगुतीने करायला आवडतं, तर त्या एवढ्याशा भांड्यातच छान दोन माणसांचा तीन माणसांचा स्वयंपाक करतात. तर आपल्या स्टाईलप्रमाणे घ्या. आणि आपल्याला असं मोठं प्रॉपर पातेलं हवं आहे का ती लंगडी हवी आहे का ते आत्ता मी दाखवलं ते मटका टाईप आहे ते हंडी हवी आहे का तिथली कढई हवी आहे, तर तसं सगळं तुम्ही बघून घ्या. तिकडे वेगवेगळे चहा साखरेचे वगैरे डबे पितळ्याचे तांब्याचे मिळाले. तर त्यांनी असं सांगितलं की जर तुम्हाला म्हणजे बारा गेजचं आयडियल आहे पण तेरा चौदा पण चालेल, तुम्ही बघा हात लावून बघा की किती थिकनेस आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की ज्याच्यात पदार्थ आपण शिजवतो बनवतो त्याला कलई लावून घ्यावे लागते, ते कलई लावून देतात. तर एखादं भांडं तुम्हाला जर आणायचं असेल तर डंझोनी एकदा वर्षातनं एकदा पाठवायचं तिकडे आणि घेऊन यायचं. म्हणजे याला मेंटेनन्स आहे, पितळ्याच्या भांड्यांना मेंटेनन्स आहे कलई लावायला. पण त्याच्यात स्वयंपाक करण्यात एक वेगळी मजा आहे असं मला वाटतंय आत्ता तरी. नवीन भांडी आहेत म्हणून वाटतंय का मला माहीत नाही, ते तुमचं तुम्ही ठरवा. पण तुम्हाला जर एक भांडं आणायचं असेल तर चांगलं कलई केलेलं तिकडे मिळतं आणि ते कलई वर्षांनी एकदा लावून देतात. एरवी तुम्ही त्याला साबणाने हे घासू शकता. मी त्यांना विचारलं डिशवॉशरमध्ये तुम्ही घालू शकता का, तर घालू शकता. नंतर त्यांच्याकडे पोलपाट लाटणं आणि तवा, म्हणजे एका एका सबस्क्रायबरने विचारलं की त्यांच्याकडे स्टी पितळ्याचा तवा आहे का विचारा. तर मी आज पितळ्याचा तवा आहे का विचारलं तर त्यांच्याकडे आहे चक्क. तर पितळ्याचा तवा मी व्हिडिओत दाखवणार आहे सगळं उद्या. आणि पोलपाट पण आहे पितळ्याचं, लाटणं नाही आहे तसं. आणि मिस मिश्रणाचा म्हणजे तिखट मिठाचा डबा पण तिथे रेडीमेड मिळतोय, तो तुम्ही घेऊ शकता. मी आज यावेळेस सगळं मागचे फीडबॅक बघून किमती पण विचारल्या आहेत, तर त्या व्हिडिओत मी किमती पण दाखवल्या आहेत. आता इथे मी तुम्हाला हे दाखवते, म्हणजे असं घरात जर कधी पाहुणे येणार असतील किंवा दिवाळी असेल तर हे असं तुम्ही याच्यात पाणी घालून हे करू शकता, काय फुलं घालू शकता, शेवंतीची मोठी छोटी, याच्यात मोठं पण गंगाळ मिळतं, छोटी पण मिळतात. याच्यात पितळ्याची पण म्हणतात आणि तांब्याची पण मिळतात. तर तिकडे तांब्याचं पण लगड लगान स्टाईल अशी एक कढई मिळते, ती पण छान आहे. हां, तर तुम्ही कुठली कढई, हां तर बाय the way हे आहे ना, हे मी भेट देणार आहे माझ्या एका सबस्क्रायबरला जो रेग्युलरली माझे व्हिडिओ पाहतो, माझ्याशी इंटरॅक्ट करतो आणि ज्या ज्याचं माझं म्हणजे कनेक्शन बनलं आहे, तर तो लकी ड्रॉ काढायचा असं मी योगेशला म्हणतेय. योगेश म्हणतोय की तुझं काय मत आहे रे योगेश, तू काय म्हणतोयस?
ते त्यांनाच विचार.
हां, योगेश म्हणतोय की तू त्यांना म्हणजे तुम्हालाच विचार. मी म्हणते की जे रेग्युलर माझ्याशी इंटरॅक्ट करतात त्यांनी मला माझा व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपचा फोन नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, तर तिकडे तुम्ही साधं लिहा की तुम्हाला माझे व्हिडिओज का आवडतात. आणि पण कंडिशन एक आहे की तुम्ही भारतात असलं पाहिजे. जर तुम्ही जर्मनी आणि अमेरिकेत असाल तर मी नाही पाठवू शकत. पण नाही तर मी हे गिफ्ट देऊ इच्छिते जो जे जे लोक मला तिकडे लिहितील की मला तुमचा स व्हिडिओ का आवडतो आणि का म्हणजे व्हिडिओज किंवा चॅनल का आवडतो आणि अजून तुम्हाला काय बघायला आवडेल आणि जे काही कन्स्ट्रक्टिव्ह मला फीडबॅक देतील की ज्याचा मला उपयोग होईल, तर मी त्यांना हे माझ्या खर्चाने पाठवीन.
याची हजार रुपये किंमत आहे, पण मला ते गिफ्ट द्यायला आवडेल अशा एका व्यक्तीला. तर सपोज पाच सात लोकांनी किंवा दहा लोकांनी मला कॉन्टॅक्ट केलं तर मी तिथे त्या सगळे जे लोकांचे मला आवडणार आहेत कमेंट्स त्यांच्या मी चिठ्ठ्या काढीन आणि मग तुमच्यासमोर एक घेईन आणि जी व्यक्ती माझी लकी विनर असेल तिला मी हे भेट द्यायला तयार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर पटापट तुम्ही विचार करा आणि लिहा की काय तुम्हाला आवडतं, कारण मला असं वाटतं मी नॉर्मल गप्पा मारतीये, पण ज्या पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स देताय तर मला असं वाटतं की काहीतरी तर तुम्हाला त्यातनं मिळत असेल ना. काहीच कॉन्टेंट नसेल तर तुम्ही का सबस्क्राईब कराल? तर जे काय तुमचं खरं खरं फीडबॅक आहे, जो मला जेन्युइन फीडबॅक वाटेल की येस या व्यक्तीने जे मला फीडबॅक दिला आहे तो मला खूप उपयोगी पडतोय, तर मला म्हणजे काही माझं हे नको आहे, मला I want to understand की तुम्हाला चॅनलमधलं तुम्ही तो चॅनल कसा बघता, कारण माझ्या दृष्टीने मी नॉर्मल गप्पा मारते, नॉर्मल तुमच्याशी हे करते, कनेक्ट होते मला वाटतं. पण कोणाला असं वाटू शकतं हिचे सल्लेच फार असतात, कोणी म्हणेल ही बोरच फार करते, कोणी म्हणेल हिच्यात काही सबस्टन्सच नाही आहे, काहीच्या काही बोलत असते, काही असू शकतं. पण ज्या अर्थी तुम्ही कमेंट्स करताय, रेग्युलरली बघताय, काहीतरी तर तुम्हाला आवडतंय, तर प्लीज सांगा आणि मला सांगा. तर आजचे आपले हे दोन तीन विषय होते राईट, की सा हे दाखवायचं होतं तांब्या पितळ्याची भांडी आणि I think हे लकी ड्रॉचं. नंतर जे मुंबईचे सबस्क्रायबर आहेत त्यांना परत एकदा अनाऊन्समेंट की अठ्ठावीस तारखेला एन सी पी एला म्हणजे साऊथ बॉम्बेमध्ये माझ्या बहिणीचा डान्स प्रोग्राम आहे, तालमाला सहा ते आठ टायमिंग आहे. तर ज्यांना येणं शक्य आहे, ज्यांना काहीतरी अभिजात संगीत म्हणजे नृत्य बघायचं असेल, कथक क्लासिकल डान्स, तर तिच्या माझी बहीण आणि तिच्या चार पाच शिष्या हा तो प्रोग्राम सादर करणार आहेत. आणि गुरु पंडिता रोहिणी भाटे यांची ती प्रस्तुत म्हणजे क्रिएटिव्ह क्रिए क्रिएशन आहे जे माझ्या बहिणीने सोपं करायचा प्रयत्न केला आहे. तर thank you Arjun. Arjun म्हणतात खूपच छान बोलता. मला वाटतं मी खूप बोर बोलते किंवा खूप बडबड करते, कारण सगळे मला घरी म्हणतात किती बडबड करते, किती गप्प ब गप्प बस जरा. म्हणूनच मी आता हाच प्लॅटफॉर्म ठरवला आहे की इथेच बोलायचं, पण तरी घरी बोलायची माझी काही खोड जात नाही. सारखी ह्याच्याशी बोल त्याच्याशी बोल, मी त्यांना ऐकायचं असो नाही तर नसो, मी बोलत राहते. तर असं आहे. तर हा व्हिडिओ मी आत्ता इथे थांबवते, पण मला वाटतं एका एका लाईव्ह सेशनमध्ये एकच टॉपिक बोलावा म्हणून मी हा टॉपिक बोलते. पण पुढच्या दोन मिनिटात मी परत लाईव्ह येते, कारण माझ्या मी आज एक पॅम्फलेट आणले तर त्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. तर मी परत येते लाईव्हवर. बायकांना छान मार्गदर्शन करता. अरे बापरे, मार्गदर्शन कोणी म्हणतं की किती सल्ले देतात, पण एनिवे आज मी तुम्हाला सांगितलं I am feeling really low, I am feeling very negative about म्हणजे मायसेल्फ. मला असं वाटतंय ओ my God, मी इतकी दुष्ट व्यक्ती आहे की इतकी वाईट आहे असं वाटतंय मला योगेश, की मी किती त्रास देते या जगात लोकांना, असं मला उगाचच वाटतंय. उगाच नाही म्हणजे असं वाटतंय. तर असं वाटतं मला वाटतं कधी कधी, कारण आपलीच निगेटिव्ह गोष्टी आपल्याला असं भूत म्हणून समोर येतात.
अ, तर स्किनसाठी अजून हां, अजून तरी अजून द्यायची आहे, म्हणजे खरं तर लावायचं आहे मलाही, पण स्किन केअरची मला सवय नसल्यामुळे ना मी पण करत नाही आहे स्किन केअर. Okay, okay. इथे नाव येतंय अर्जुन, तर मिसेस अर्जुन लिहितायत का अर्जुनच लिहितायत हे मला कळत नाही आहे. <laughs> एनिवे, डझंट मॅटर. बायकांना आपली आयडेंटिटी बऱ्याच वेळा दाखवायची नसते, त्यामुळे त्या आपल्या पतीचं नाव लावतात किंवा दुसरं एक डमी नाव पण लावतात. So I am fine with that. I understand fully. Rashmi, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आणि खरेदी करताय तर करा. मला तुम्हाला मुळीच नावभेद करायचं नाही आहे. तेव्हाच असं आहे की खरेदी केली पाहिजे. आणि यंग असाल, अजून लग्न नसेल झालं तर बिनधास्त खरेदी करा, कारण एकदा संसाराला जुंपलात की मग थोडं थोडं आपलं लक्ष दुसरीकडे पण जातं. म्हणजे संसारात हे मीठ, मिरची, लोणी, पाणी त्याच्याकडे जातं. तर आत्ता तुम्ही सिंगल असाल तर खरेदी करा, पण अदरवाईज हे तुम्हाला वाटतंय ते करून घ्या, कारण जेव्हा वाटतं तेव्हा ते करून घ्यावं, म्हणजे त्याच्यानंतर इच्छा उरत नाही. आता मी बघा ना, माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा माझा नवरा बॉर्डरवर होता, तर मला काही तो वाणचा वाण सण झाला नाही. तर आता या वयात मला वाटतं की साखर ते फुटाण्याचे कसले हलव्याचे दागिने एकदा तरी घालावे आणि योगेशबरोबर फोटो काढावा. आता या वयात मला का वाटतंय, कारण मी वेळच्या वेळी केलं नाही. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही वेळच्या वेळी बिनधास्त खरेदी करा. मी अशी उगाचच कमेंट दिली, पण सिरियसली मला कधी कधी वाटतं की माझं मी असं कुठलाही माझा सण केला नाही ना, तर मला सारखं वाटतं की मी एकदा असं केलं पण आहे की ते दागिने घालून फोटो काढले. <laughs> पण मला आता आज आत्ता वाटतंय की एकदा योगेशबरोबर फोटो काढले पाहिजेत असे काळे कपडे घालून, म्हणजे ती माझी हौस भागून जाईल. संक्रांतीचा पहिला संक्रांतीचा सण असतो त्याची. एनिवे, मी पुढच्या पाच मिनिटात परत येते.